कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
व्हॉट्सअपवर कोंबड्यांच्या झुंजी आयोजित करण्यासंदर्भात जाहिरात करणं नऊ जणांना चांगलंच महागात पडलंय. ही केवळ प्राण्यांवरची क्रूरता नसून जुगाराच्या प्रतिबंधक कायद्याचं देखील उल्लंघन आहे. या जाहिरातीत कोंबड्यांच्या झुंजी आयोजित करून त्यावर मोठ्या प्रमाणावर सट्टा जुगार खेळला जाणार असल्याची माहिती देण्यात आली होती. ही जाहिरात सोशल मीडियावर व्हायरल होताच कुडाळ पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली. तात्काळ कारवाई करत कुडाळ पोलिसांनी जियाद खान, साद शेख, अभिषेक नारायण काणेकर, अरमान फैयाज कणेकर, अंजार कुल्ली, महेश साटेलकर, गोसावी इब्राहिम आणि एका अनोळखी इसमासह एकूण नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी यावेळी अशा बेकायदेशीर आणि असंवेदनशील कृत्यांना जिल्ह्यात अजिबात थारा नसल्याचं स्पष्ट केलं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत असून यात आणखीन कोण सहभागी आहे याचा देखील शोध घेतला जातो आहे. या कारवाईमुळे बेकायदेशीर जुगारावर आळा घालण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.